आता हे जेवणाचं नेमकं करायचं काय ते समजत नाही आहे. आपले जे सबस्क्रायबर आहेत त्यांच्याकडे माझी एक विनंती अशी आहे की तर मित्रांनो, आता आपण आहोत निडोरी आणि मुरगुडच्या मध्ये. इथे हे आहे वेदगंगा नदीचं धरण, म्हणजे निडोरीमधलं. आणि इथली आत्ता सध्याची पूरस्थिती, आता पूर नाही आहे, नदीतलं पाणी आहे जे पात्राबाहेर आहे पण रस्त्यावरती नाही आहे. आणि हे जे आहे तिथे यमगेचा तलाव आहे, तिथे पाणी अजून पण रस्त्यावर आहे.
आणि हे जे तलाव दिसते तुम्हाला ते आहे बेलेवेडी मासा आणि कोणतं तरी गाव आहे, ते शेततळ आहे ॲक्च्युली. हे फक्त पावसाळ्यामध्ये पाणीसाठा होतो, उन्हाळ्यामध्ये याला लिकेज असल्यामुळे उन्हाळ्यामध्ये पाणी याच्यामध्ये नसतं. आता मी आहे शिवनच्या शाळेमध्ये, तर इथे आज गुरुपौर्णिमा झालेली आहे, पण पूर परिस्थिती असल्यामुळं हा शाळेतला कार्यक्रम राहिला होता, तो आता करतायत. तर मित्रांनो काही कार्यक्रम वगैरे आटपल्यानंतर आम्ही आलो होतो हॉटेलमध्ये आणि आता जेवणाला सुरुवात करतो. श्रावण महिना चालू झालेला आहे कालपासून, आज आहे मंगळवार आणि काल आपलं हॉटेल बंदच होतं. तर आत्ता आपण करणार काय आहोत की जेवणाची तयारी, ती पण थोडी अल्प प्रमाणात, रस्सा वगैरे खूप कमीच करणार आहोत आणि जेवण पण म्हणजे कमी ठेवणार आहे. रिस्पॉन्स बघू, एक आठवडाभर थोडासा श्रावण महिन्यामध्ये स्लॅग जातो पूर्ण एक आठवडा, त्याच्यानंतर हळूहळू लोकांचं जसं बेचैनी होते, कंट्रोल नाही होत मांसाहारापासून, त्यावेळेपासून मग एक दुसऱ्या आठवड्यापासून मग परत आणि गर्दी थोडीफार व्हायला सुरुवात होते हॉटेलला. बाकी आता सुरू करूया जेवणाला, थोडंफार जेवण आपण करून ठेवूया आणि बाकी काय होतं ते अपडेट तुम्हाला येतीलच. बाकी पावसाचं वातावरण म्हणाला तर पाऊस अजिबात नाही आहे, बारीक बारीक झरमट काहीतरी आलं तर आलं, नाही तर पाऊस पूर्णपणे बंद झालेला आहे. जेवणाला सुरुवात केली, तांबडा रस्सा बनवायला चालू केला आहे. आता ह्याची क्वांटिटी खूप कमी असणार आहे, जास्त ठेवणार नाही आपण. श्रावण महिना चालू झाला, एक दोन तीन दिवस बघू ग्राहकांचा ओघ कसा आहे, त्याच्यानंतर आपण जेवणाला थोडीशी वाढवायला लागले तर वाढवू शकतो. याची पहिली ऑर्डर चिकन फ्रायची आहे, हे आता आपण चिकन फ्राय बनवतोय. आणि हे आपले चिकन फ्रायची प्लेट तयार होते, हे तयार झालेले आहे. आणि हे आहे आपलं चिकन फ्रायचं ताट, याला आहे चपाती. अळणी रस्सा अजून लावलेला नाही आहे कारण अळणी रस्सा गरम करायचा आहे, तोपर्यंत ताट पिकअप करूया, अळणी रस्सा नंतर देऊ. हे नेक्स्ट ऑर्डर आपल्याला चिकन मसाल्याची आलेली आहे, ग्रेव्ही बनवले, चिकन मसाला तयार झाल्यानंतर हे ताट पिकअप होईल. तर मित्रांनो क्लोजिंग वगैरे झाल्याने आज मात्र आपलं जेवण एवढे शिल्लक राहिलेलं आहे. हा मांसाहारी पांढरा रस्सा, हा मांसाहारी तांबडा रस्सा आणि हा शाकाहारी पांढरा रस्सा. आता हे जेवणाचं नेमकं करायचं काय ते समजत नाही आहे, पण आता आमच्याकडे जे कामाला आहेत मावशी त्या नेतो बोलले ते पार्सल, ते कुणाला नेतो म्हणाले श्यामा?
ज्यांनी कोणी श्रावण पाळायला गल्लीत वाटतं त्या मुलांना देतो म्हणाले.
अच्छा, जाऊ द्या, ते फेकण्यापेक्षा कोणातरी पोटाला लागू दे. तर असं फेकायचं म्हणतो, पण त्या मावशी त्यांच्यात कोणतरी पाळत नाहीत श्रावण, त्यांना देतो बोलतायत, म्हणून ठीक आहे घेऊन जावा. तर आता हा प्रॉब्लेम आता हा श्रावण महिन्यामध्ये आहे, कारण आपला स्टाफ पण श्रावण पाळतो बऱ्यापैकी, मी पाळत नाही, अजून एक दोघं पाळत नाहीत. बाकी लेडीज वर्ग जे माझ्याकडे कामाला आहेत, वाईफ सकेट सगळेच पाळतात, त्यामुळे जरा कठीण आहे. आणि आता हे आता एवढे रस्ते झालेले आहेत ते आपण देतोय पार्सल मावशींना. आजची सोय झाली, पण उद्यापासून थोडंसं अजून जेवण कमी करावं लागणार आहे. श्रावण संपे तोपर्यंत थोडंसं हात आवरावं लागणार, नाहीतर हे असं जेवणाची नासाडी होऊन होऊन शेवटी नुकसान आपलंच आहे. तर ठीक आहे, आता पार्सल करा मावशी, पार्सल घेऊन जाऊ हे सगळं रस्सं. आज ग्राहक थोडे कमी झालं आणि जेवण पण आपलं थोडंसं शिल्लक राहिलं. आता जेवणाची विल्हेवाट तर लावलेली आहे आपण व्यवस्थितपणे, पण श्रावण महिन्यामध्ये जर असं ग्राहक थोडंसं कमी व्हायला लागलं तर थोडंसं चिंताजनक बाब आहे. दुसरी गोष्ट म्हणजे आपले जे सबस्क्रायबर आहेत त्यांच्याकडे माझी एक विनंती अशी आहे की श्रावण महिन्यामध्ये आपण ऑफर काय ठेवू शकतो, कोणत्या थाळ्या चालू करू शकतो. शाकाहारी श्रावण स्पेशल शाकाहारी थाळी जरी आपण ठेवली त्याला काय काय पदार्थ देऊ शकतो आणि त्याची किंमत काय ठेवू शकतो, काही अंदाज तुम्ही जर देऊ शकलात तर बरं होतील. आम्ही सध्या विचार करवलो त्या बाबतीतच उद्यापासून आपल्याला थाळ्या चालू करायच्या आहेत, ॲडव्हर्टाइजमेंट करायची आहे, ग्रुपवरती टाकायचं आहे, कोणती थाळी द्यायची आहे, कोणती थाळी काय करू शकतो आपण ऑफर, नॉनव्हेजवरती काय ऑफर असेल तर आपण देऊ शकतो, जसं की दम बिर्याणी वगैरे किंवा बाकी चिकन ताट, मटन ताट याच्यावरती काय ऑफर देऊ शकतो का. शाकाहारी जास्तीत जास्त ऑफर जर काही तुमच्या कल्पनेत असतील किंवा तुमच्या भागामध्ये चालू असतील आणि त्या सजेस्ट करू शकत असाल तर प्लीज तेवढ्या सजेस्ट करा, कारण श्रावण महिना म्हटल्यानंतर जास्तीत जास्त शाकाहारी जेवण जाणार आणि त्यामुळे शाकाहारीमध्ये काहीतरी दमदार ऑफर अशी आली आपल्याकडे जर मिळाले तर थोडे होप्स आहेत की बिझनेस होऊ शकतो. बाकी आता क्लोजिंग वगैरे झालेली आहे आणि आता आम्ही निघणार आहे घरी. आता जेवणाचं वगैरे ते सगळे पार्सल घेऊन गेलेले आहेत, आम्ही पण निघतो. ओके, आजचा व्हिडिओ मी इथं संपवतोय. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल किंवा अजून सबस्क्राईब केला नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. भेटू उद्या एका नवीन vlogमध्ये, तोपर्यंत गुड नाईट, टेक केअर, काळजी घ्या, बाय.